मिरजेत अपंग पुनर्वसन संस्थेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मिरज येथील सुवर्ण महोत्सवी वर्ष पार केलेल्या अपंग पुनर्वसन संस्थेच्या कैलासवासी रावी भिडे मुकबधीर शाळा व ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल स्कूल या दोन्ही शाळांचा संयुक्त वार्षिक पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शन समारंभ संस्थेच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने क्रीडा व बौद्धिक स्पर्धा घेण्यात आल्या. बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. मिरज आणि आसपासच्या पंचक्रोशीतील दिव्यांग बांधवांच्या सेवेसाठी अविरत काम करणाऱ्या अपंग पुनर्वसन संस्थेला नुकतीच पन्नास वर्ष पूर्ण झाली. संस्थेचे सचिव सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनाने संस्थेची वाटचाल सुरू आहे. गेल्या वर्षी संस्थेने ब्राईट फ्युचर या नावाने इंग्रजी माध्यमाच्या अद्ययावत शाळेच्या रूपाने एक नवे दालन सुरू केले आहे. भिडे मुकबधीर शाळा व ब्राईट फ्युचर स्कूल या दोन्ही शाळांचा एकत्रित पारितोषिक वितरण समारंभ मिरजेतील प्रसिद्ध कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र जोशी यांच्या हस्ते तसेच निर्मल हॉस्पिटल व व्यसनमुक्ती केंद्राचे Shri Chandrashekhar Halingale, doctor Deepanjali Patil madam, bank of इंडियाचे मुख्य प्रबंधक श्री देव शरण, सांगलीतील अनुराधा नेत्र रुग्णालयाचे किल्लेदार अण्णा, मिरज आगार प्रमुख अमृत गायकवाड, कल्लाप्पाण्णा लठ्ठे, संस्थेचे सचिव सुरेश बापू आवटी, अध्यक्ष भोकरे, उपाध्यक्ष संदीप आवटी, सहसचिव निरंजन आवटी, महेश पाटील, इंग्लिश स्कूलच्या डायरेक्टर प्रज्ञा आवटी, सदस्य शमाकांत आवटी, नितीन आवटी, खजिनदार सुनील मोतुगडे, सुनीता नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या निमित्ताने मान्यवरांनी तसेच डॉक्टर दीपांजली पाटील यांनी विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सायंकाळी मुलांचा बहारदार असा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम साजरा झाला. यामध्ये मुलांनी श्री गणपती, श्रीकृष्णाच्या गीतापासून राज कपूर यांची गाणी तसेच मराठी गीते आदींवर नृत्य सादर केले. इंग्रजी माध्यमांच्या छोट्या मुलांनी आपले सामुदायिक नृत्य कौशल्य दाखवले, तर भिडे मुकबधीर शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कर्णबधिरता कर्णबधिरत्वावर मात करून केवळ इशाऱ्यावर आपल्या विविध नृत्याच्या छटा दाखवल्या.